तर चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. तर नवीन साधकांसाठी मला काही गोष्टी सांगायच्या आहेत की आपण हे जे omkar dhyan करत आहोत त्याचा खूप खूप अमूल्य फायदा आहे. आध्यात्मिकता जर म्हटली तर सगळ्यात जास्त omkar नादानुसंधान म्हणजे omkar ध्यानाने जो अनाहत नाद निर्माण होतो, म्हणजे अनाहत नाद म्हणजे आपल्या हृदयातून, अनाहत म्हणजे हृदयचक्र, या हृदयातून आपोआप omkar जनरेट होतो, आवाज आपोआप तो यायला लागतो ना, आपल्याला म्हणावा लागत ना दुसऱ्या कोणाला म्हणावा लागत. तर हे omkar उपासनेमुळेच होतं. हा अनाहत नाद लवकर omkar उपासनेमुळे लवकर जनरेट होतो. आणि मग या हृदयातल्या ओंकारावर जर आपण ध्यान लावलं तर सर्वश्रेष्ठ उपासना साधना होते. तर काल जे चक्रध्यान करतायत पहाटे, त्यांना एक आयडिया सांगितली होती कालचं omkar dhyan कसं करायचं, आणि खूप उत्तम रिझल्ट आलेले आहेत. एका मॅडमना तर जनरेट झाला तो काल परावाणीतला omkar इथनं आला, जनरेट झाला आणि आपोआप omkar ऐकायला आले. इतक्या काही रहस्यमय टिप मी सांगत असते, पण त्याला सगळ्यांना नाही सांगतायत, कारण काय होतं टप्प्याटप्प्याने नवीन साधकांनी आत्ता सुरू केले, टप्प्याटप्प्याने ध्यानधारणा पण नाहीये तुमची आणि ऊर्जा खूप वाढलेली आहे. तर या सगळ्या गोष्टी आता म्हणून omkar ध्यानाचं महत्व आज बघूयात. तर नीता मॅडम घेतातच आहेत, पण मी जास्त थोडं डिटेल थेरॉटिकल सांगते आणि मग आपण ध्यान करूयात. तर चला मी तुम्हाला ओंकाराचं महत्व सांगणार आहे. हळूहळू हळू होणार नाही, आपण खूप डीप अभ्यास करतो. आपलं जे काही आहे हे ध्यान, omkar dhyan एक तुम्ही 4 ते 5 महिने केलं तर खूप खूप डिटेल तुम्हाला सगळं नॉलेज मिळणार आहे. स्लाइड दिसतीये का तुम्हाला? स्लाइड दिसतीये का?
हो मॅडम, दिसते.
तर ठीक आहे. आता आपल्याला पातंजलीनी अष्टांग yog मध्ये 8 अंग सांगितलेले आहेत, हे तर सगळ्यांना माहिती आहे. तर या अष्टांग योग पद्धतीमध्ये पहिलं जर आपण बघितलं तर यम आहे. यम म्हणजे एक्सटर्नल डिसिप्लिन्स असतात. तर आपल्याला जे आपण बघतोय vihangam मध्ये हे सगळं होतंय, लक्षात घ्या. लोकांना समजत नाहीये, पण हे सगळं शास्त्रशुद्ध डिझाईन केलेलं आहे. तर एक्सटर्नल डिसिप्लिन्स आपले काय आहेत, तर बसायचं कसं, दार लावून बसायचं, नंबर घालून बसायचं. आताच मी सांगितलं नवीन साधकांना मेंबरशिप फॉर्म भरा, नंबर घ्या, नावाच्या आधी नंबर लिहा, हे सगळं यम म्हणून नियम म्हणून शिकवलं जातं. यम नियम, नियमामध्ये इंटरनल डिसिप्लिन सुद्धा आहेत. मग कसं बसायचं, तर सहज अवस्थेत बसायचंय, काही आपल्याला त्रास करून घ्यायचा नाहीये. काही वेळेला मुद्रा सांगते, काही वेळेला काही सांगते, त्रास करून काहीच बंध मुद्रा करायच्या नाहीत, जमल्या नाहीत सोडायच्या.
कारण इंटिग्रेटेड अप्रोच सुरू केलेला आहे. जे चक्रध्यान करतायत त्यांना आपण वेबसाईटवरचेही कोर्स दुपारी ठेवलेत आणि शिवाय omkar dhyan करायला लावलाय, जुने साधकांनी 2 वर्ष केलाय तरी, आणि नक्कीच त्यांना एक वन स्टेप अहेड यांची उन्नती होणार आहे, जे आता omkar dhyanही करत आहेत ते. तर कालच रिझल्ट उत्कृष्ट मिळालेले आहेत की जे तुम्हाला 2-4 वर्ष साधना करून सुद्धा मिळू शकत नाही, असं इथे मिळते इंटिग्रेटेड अप्रोचनी. आणि त्याची व्हॅल्यू काय हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर काल जे omkar ध्यानात करायला लावलं होतं सकाळी, त्याचे जे रिझल्ट आले ते उद्या सकाळीच मी डिस्कस करते, म्हणजे तुम्हाला कळेल किती अमूल्य आपल्याला सगळं मिळतंय. तर आता इथे सगळं ओंकाराबद्दल मी बोलते जास्त. तर हा यम पण आहे आपल्याकडे, नियम पण आहेत, इंटरनल डिसिप्लिन्स आहेत. काय ध्यानातल्या सजेशन्स केव्हा ऐकायच्या, केव्हा नाही ऐकायच्या, केव्हा जसं होतं तसं घडून द्यायचंय, केव्हा ते ऐकायचंच आहे, हे सुद्धा थोडंफार सांगितलं जातं. त्या त्या पद्धतीने करायचेत आपल्याला. आसन तर आहेच आहे, तुम्हाला सांगितले मंगलम स्पेसमध्ये बसा. आपली जागा जी omkar ध्यानाची ती एक पाहिजे, आसन पण एक पाहिजे, जागा एक पाहिजे आणि वेळ तर आहेच आपली एक. तर हे आसन पोश्चर पण ताट पाहिजे. ज्या वेळेला तुम्ही omkar म्हणताय, ऐकताय, तर हा पाठीचा कणा ताट हवाय, पण अगदी ताण येऊन नको. तर ते मॅडम व्यवस्थित घेतात, ते सांगतात तसं करत चला. पण हे सुद्धा आपण करतोय आसन. आता pranayama म्हणजे ब्रेथ कंट्रोल, तर बघा मॅडम दीर्घ श्वसन करून घेतात. मग 1 2 सोडा धरा सोडा धरा, किती लईमध्ये चाललेलं असतं. मग हे omkar जरी असला तरी pranayama होतं, दीर्घ श्वसन होतं, शास्त्रशुद्ध मॅडम सुद्धा घेतात. आणि मग हे सगळं रोजच घेतात त्या या स्टेप्स. आता प्रत्याहार पण होतं रोज. प्रत्याहार म्हणजे काय? विड्रॉल ऑफ सेन्सेस, म्हणजे जे काही आपले 5 सेन्स ऑर्गन्स आहेत, डोळे आहे, जीभ आहे, कान आहे. आता कानाने ऐकताय तुम्ही, पण काही वेळेला तोंडाने म्हणताय, पण हे सुद्धा withdrawal of all the senses पाहिजे ह्याच्यात प्रत्याहारामध्ये. मग इथवर व्यवस्थित होतंय, पण मला वरच्या स्टेप सांगायच्या तुम्हाला. धारणा पण केली पाहिजे, <clears throat> धारणा आणि ध्यान पण घडलं पाहिजे. मग मी जेव्हा येते ना, मग मी त्यात तुम्हाला या 2 स्टेप करायला लावते, धारणा आणि ध्यान. धारणा पण होती रोजच्या क्लासमध्ये, पण ध्यान एक वेगळं तुम्हाला आज कळेल. आणि परवा आपण मी जेव्हा घेतलं त्याला, तर हे ध्यानही घडलं पाहिजे, वरच्या पातंजलीच्या हायर स्टेप्स घेतल्या पाहिजेत. तर आता हे आपण बघा, हे झालेलं आहे आपलं आधीच झालेलं आहे परावाणीतलं. मी तुम्हाला सांगितलं omkar म्हणण्याच्या 4 पद्धती आहेत, वैखरी, मध्यमा, पश्यंती, परावाणी. तर काल एका मॅडमना परावाणीतला omkar आला. परावाणीतला म्हणजे म्हणत नाही, काही नाही, काही नाही, कोणी वाजत नाही, ऐकायला. दुसऱ्या मॅडमना घुंगरूचे आवाज यायला लागले, मी नाव विसरले. आहे का कोणी घुंगरूचा आवाज सुरू झाला काल?
किंवा यायला लागला तर ते बघा, इतकं सुंदर हे होतंय. आता हे चार आवाजात म्हणायचं ते सांगितलं, अ लॉंग, उ लॉंग, म लॉंग ते सांगितलं, पण आपल्याला तर फायदे पण बघायचे. तर आपल्याला हे जे आहे अष्टांग योग लावायचंय, मग आपल्याला धारणा पण करायची, हे मला सांगायचं. मग धारणा काय करायची आहे, तर बंध लावायचा आहे. आता बंध कुठला लावायचा आहे तोही सांगितला जातो. हळूहळू हळूहळू जुन्या लोकांना सांगितलं जातं, नवीन लोकांना अजून omkar म्हणायलाच जमत नाहीये. पण सगळे जे करू शकतात धारणेचा अभ्यास, तो म्हणजे जो काही व्हायब्रेशन्स येतात ना ओंकाराचे, ते सर्व व्हायब्रेशन दुखऱ्या भागात सोडायचे. हे टेक्निक तुम्हाला मी डायरीत आता लिहायला सांगितलेले आहेत. काहीही दुखू देत, मान दुखू देत, पाठ दुखू देत, गुडघा दुखू देत, कंबर दुखू देत, बोट दुखू देत, वाटेल ते दुखलं, omkar ध्यानाला बसलं तर सगळे व्हायब्रेशन, समजा आता माझी बोटं दुखतात तर मी सगळे व्हायब्रेशन या बोटांवर सोडेल. जे काही माझे ओंकाराचे व्हायब्रेशन बोटांवर, डावा गुडघा डावा गुडघा, हे करून बघा, त्याच क्षणी तुमच्या वेदना थांबणार आहेत. मग हे एक टेक्निक आहे omkar dhyan करतानाच, धारणा आहे आपली की गुडघ्यावर फोकस करायचं आहे, गुडघ्यावर व्हायब्रेशन सोडायचे. आता काही दुखत नाहीये. त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं एक omkar लावून घ्या, एक 4-5 महिने omkar dhyan कराच, किती आयुष्यात बदल होत आहेत ते बघा. तर नवीन लोकांनी सोडायचं नाहीये omkar ध्यानाला. तर कंपन हे जे चित्र आहे ना ओंकाराचं चित्र आपल्या समोर आपल्या जागेत लागेल असं ठेवा. आणि ज्या वेळेला तुम्ही omkar म्हणता त्या चित्राला बघत बघत असं डोळे तर मिटलेले, पण तोच निळा असेल तर निळा, लाल असेल तर लाल, तो omkar आठवत आठवत dhyan केलं म्हणजे omkar म्हटला की आपोआप धारणा घडणार आहे, dhyan घडणार आहे, हायर स्टेपला चेतना येणार आहे. नुसतं omkar म्हणण्यापेक्षा, नुसतं omkar ऐकण्यापेक्षा. मॅडम ज्या वेळेला omkar म्हणतात त्यावेळेला ऐकायचंय तुम्हाला, नुसतं म्हणायचं नाहीये. त्याला त्या ओंकाराला आठवा ना, ब्ल्यू काय आहे, रेड काय आहे, धारणा करा आणि मग ते omkar म्हणा. omkar चित्र जे आहे ते मेंदूच्या चक्रांमध्ये ठेवायचं. चक्रांमध्ये म्हणजे तुम्हाला मी सांगितलं आता काही वेळेला गुडघा म्हटलं तर ते तुम्हाला माहिती आहे मुलाधार, मुलाधार चक्रात ठेवा ओंकाराला. उद्या करून बघा. आता जो काही omkar आहे तो मणिपूरमध्ये ठेवा आणि काय घडतंय <laughs> तुफान काय काय घडणार आहे <laughs> हे चक्रात पण ठेवायचं. ही दुसरी टेक्निक आहे, लिहून घ्या. ओंकाराला चक्रात ठेवणं, एकदम चक्रा तुमचे ऍक्टिव्हेशन हायर स्टेजला चक्राचं काम होणार आहे. म्हणून omkar dhyan आता नाही करायचंय, पण हे omkar करताना नाही करायचंय, मी सांगेल त्याशिवाय करू नका.
आता मनातून चित्र रेखाटायचं म्हणजे ज्यावेळेला आपण omkar म्हणतो, तुम्ही अजून चित्रकार असाल क्रिएटिव्ह, तर चला ना omkar काढा ना म्हणता म्हणता ओ असं ते पण करा. आणि नादाशी एकरूप व्हायचंय. जो काही आवाज येतो, आज आपण बघितलं की आवाज हा सगळ्यात महत्वाची शक्ती आहे. हा जो काही आवाज येतो त्याला एकरूप झालं पाहिजे, योग निर्माण झाला पाहिजे. मॅडमची प्रार्थना ऐका, मॅडमचा omkar ऐका, रोज म्हटलाच पाहिजे असाही काही नाहीये. ऐकून सुद्धा फायदा होणार आहे, घरातल्यांना होणार आहे, भिंतींना होणार आहे, पाण्याला होणार आहे, जे जे कोणी सगळे ऐकतात त्या सगळ्यांना फायदा होणार आहे, वस्तूंना होणार आहे. मांजर तर येऊन बसायची आपल्या क्लासला, तर हे सगळं होतं. आता बघा, अ लॉंग, उ लॉंग, म लॉंग. आता मॅडमनी तुम्हाला एक पद्धतीने शिकवलेलं आहे की त्याच्यात म लॉंग म्हणताय तुम्ही, पण मी अ लॉंग म्हणण्याचे फायदे सांगितले, थोडे आज रिपीट होतील ध्यानातून. आज आपण अ लॉंगचं ध्यान करा, नवीन साधकांनी करा. काय होतं, ज्यावेळेला अ लॉंग म्हणतो ना त्याला बीटा फ्रिक्वेन्सीत आपण असतो, <clears throat> beta wave generate होतात. <clears throat> Beta अ लॉंग किंवा दीर्घ म्हणा. आता उ लॉंग म्हटलं की काय होणार आहे, अल्फामध्ये जाणार आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना वेबसाईटवरील अत्याधुनिक शास्त्र भाग 1 ज्यांनी केलाय त्यांना माहिती आहे, अल्फामध्ये नेऊन आपण नुसतं अल्फामध्ये काय बघू ते सत्यात येतं, अल्फात बघितलं सत्यात येतं. मग या अल्फा फ्रिक्वेन्सीला तुम्ही उ लॉंग म्हणताना कालचा अनुभव वाचा, त्या मॅडमनी उ लॉंग म्हटलं काय आलंय रिझल्ट, वाचायला शिका. तुम्ही ज्यावेळेला अनुभव वाचणार आहेत ना ग्रुपवरचे, तुम्हाला जनरेट व्हायला लागणार आहे. नुसतं ते वाचन नाहीये, ते ग्रुप एनर्जी आहे, ढकलणारी, हातात हात घेऊन जाणारी आहे. पण तुम्ही वाचलं तर. मग उ लॉंग त्यांनी म्हटलं आणि त्यांना रिझल्ट आला, आणि काय आलाय तो वाचायचा आहे तुम्ही, तर अल्फामध्ये गेल्यामुळे झालं ते. आता म जेव्हा दीर्घ म्हणताय तुम्ही रोज, त्याला थिटा वेव्ह मध्ये जाताय. मग थिटा वेव्ह मध्ये गेले तर थिटा वेव्हचेच तुम्हाला रिझल्ट मिळणार आहेत. शांती, झोप छान, विचार नाहीत. पण काय हवं असेल तर अल्फामध्ये पाहिजे नाही. मग ओंकाराचं तिसरं टेक्निक लिहून घ्या, अल्फा मधला omkar. सारखं तुम्हाला सांगते, अल्फा फ्रिक्वेन्सीला जायचं, मेंदूला न्यायचं, व्हिज्युअलायझेशन करायचं, ते लिंग्विस्टिक करायचं, तीन बोट अल्फामध्ये omkar नेणार आहे उ लॉंग म्हटला तर. मग बघा, लयबद्ध बंध म्हणजे काय, लयबद्ध दाब निर्माण होतात, षटचक्रात जागृतीच्या लहरी निर्माण होतात, गूढ अवर्णनीय संवेदनाची व आनंदाची प्रचिती येते.
जर आपण हे बंध लावले आणि लहरी सोडल्या, त्या त्या चक्रात लहरी सोडल्या, त्या त्या चक्रात omkar ठेवायला लागलो तर अतिशय अवर्णनीय गोष्टी घडणार आहेत. आता नादाशी सुद्धा एकरूप व्हायचंय. जो काही नाद येतोय नाही म्हणायचं तर आवाज ऐका, कंपनांमध्ये एकरूप होऊन जा. चला कंपन आली म्हणजे ग्लासमधल्या पाण्यात गेली, एकरूप एकरूप एकरूप. शरीरात त्या नादाला घुमवायचा, प्रत्येक अवयवापर्यंत न्यायचा. ब्रेन सहस्र तुम्हाला मच जाणवतं बघा, ब्रेनमध्ये होतंय, सहस्रार्थ होतंय, ह्यानी DNA RNA activation होतात. omkar खूप काही करतो, सगळं सांगणार आहे हळूहळू. आता बघा शवासन, योग, निद्रा सुद्धा ओंकारात. आता मी आणि शैलजा मॅडमनी केली ती पण आपण करूयात. आणि ब्रह्ममुहूर्ताचं आपलं महत्व आहेच आहे. आता बघा ओंकाराचा जप जो केला, बरं जाऊ दे आता महात्मा गांधींचं वगैरे सगळं तुम्हाला नंतर सांगते, मग ध्यानाला वेळच राहत नाही. महत्वाचं हे जे मला सांगायचंय ते पुढच्या सेशनला सांगेल. ज्या वेळेला आपण omkar भावयुक्त निर्माण करतो, भावाने म्हणायला लागतो, त्यावेळेला पूर्ण हे डिव्हाइन ऊर्जाच खेचायला लागतो आणि पूर्ण हे डिव्हाइन तत्व, ऊर्जा, कॉन्शियसनेस वलय तयार होतात इथे. आणि म्हणून आज्ञा चक्राला ट्रिगरिंग होते. डिटेल सांगेल तुम्हाला, हे जाणवते, रिझल्ट येतोय, पण समजूनही घ्यायचं. समजून झालं की इथे हृदयातही व्हायला लागणार आहे, लक्षात घ्या थोडंसं. तर चला आता ध्यान करूयात. आज आपल्याला बघायचे ओ लॉंग म्हणण्याने अल्फामध्ये बीटामध्ये असतो, ओ लॉंग म्हणण्याने अल्फामध्ये जातो, म लॉंग म्हणण्याने आपण थिटामध्ये जातो. हे तर कळलं, पण फायदे काय आहेत, फायदे पण जाणून घेऊयात. तर चला, साऊंडचा आवाज येतोय का सांगा मला, मला आठवत नाही साऊंड शेअर केले खरे.
चला
आला का साऊंड?
आता आपल्याला
येतोय. चला डोळे
ओंकारामध्ये जे तीन शब्द आहेत ते दीर्घ म्हणण्याचे फायदे बघायचे आहेत. प्रथम एक दीर्घ श्वास घ्या आणि तोंडावाटे सोडून द्या. शरीरातील सर्व टॉक्झिन्स या बाहेर पडणाऱ्या उच्छ्वासामार्गे बाहेर पडले आहेत असे फील करूयात.
अजून एकदा दीर्घ श्वास घेऊन तोंडाने हळुवारपणे सोडा. पूर्ण निगेटिव्हिटी शरीरातील बाहेर गेली आहे. अजून दोनदा दीर्घ श्वास घेऊन अगदी हळुवारपणे तोंडावाटे सोडायचं आहे. शरीरातील पेशी पेशी पूर्णपणे क्लीन झाल्या आहेत. नवीन चैतन्याने सळसळत आहेत. प्रथम आपल्याला अ दीर्घ म्हणायचं आहे. अ दीर्घ म्हटल्याने त्याचा जो आवाज येतो तो बेंबीतून येतो, नाभी चक्रातून येतो आणि त्याचा पूर्ण इफेक्ट हा नाभीच्या भोवतालचा प्रदेश, भोवतालचे अंग.